नमस्कार, welcome to Samruddhi blog. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असताल. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे. केली आहे मी मिशोवरतून खूप सारी शॉपिंग. पाहूयात काय काय घेतलं आहे मी. तर फर्स्ट आपण जाऊया स्वामींच्या मूर्तीकडे. बघा, मी एक सुंदरशी खाली खूप मोठी स्वामींची मूर्ती पण आहे, फोटो पण आहे. मला वाटलं एक बेडरूममध्ये पण असावी, जेणेकरून मी उठलं की मला दिसावी. त्यामुळे मी स्वामींची मूर्ती ऑर्डर केली होती. आणि मित्रांनो, मला खरंच वाटलं नव्हतं की एवढी सुंदर मूर्ती येईल म्हणून मिशोचं मला, कारण की मी कधी ऑर्डर केलेलं नव्हतं, त्यामुळे मला काही माहिती नव्हतं की मिशोचे कसे येतात वस्तू ते. पण स्वामींची मूर्ती पाहून खरंच मी आश्चर्यचकित झाले की एवढी छान स्वामींची मूर्ती आली. तुम्ही स्वतः जवळून पाहू शकता किती सुंदर स्वामींची मूर्ती आहे ही. आणि स्टार्टिंगला मला हेच पार्सल आलं. मी स्वामींची खूप मोठी भक्त आहे. बोला सर्वांनी एकदा, अक्कलकोट निवास श्री औदुंबर श्री दिगंबर दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर व्हिडिओची सुरुवात आज मी स्वामींच्या मूर्तीने केलेली आहे. तुम्हाला सर्वांना मूर्ती कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून सांगा. मला तर फारच आवडली आहे आणि मी मिशोला रिझल्ट मतलब म्हणजे फीडबॅक पण दिलेला आहे. खूप सुंदर मूर्ती आहे. जाऊया नेक्स्ट पार्सलकडे, पाहूयात काय बरं यात, कारण मला पण नाही माहिती आहे, कारण मी चार पाच ऑर्डर केलेली होती, त्यामुळे मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे काय. समृद्धी ओपन करते. Wow, black and white kurti आहे आणि ही कुर्ती मी समृद्धीसाठी मागवली होती. समृद्धी बोलते, मम्मी आता मी शॉर्ट कपडे यूज करणार नाही आहे, मला कुर्ती मागव. तर मी एक ट्रायल म्हणून एक कुर्ती मागवली होती. पाहूयात कशी आहे, कसा आहे याचा कपडा. ओके, तुम्हालाच लाईव्ह दाखवते मी, स्वतः बघा तुम्ही. आणि तुम्ही ऐकलं ना, आश्चर्यचकित होणार ही कुर्ती कितीची आहे. ही कुर्ती फक्त ऐंशी रुपयाची आहे मित्रांनो. काय, फक्त ऐंशी रुपयाची. तुम्ही पण मागवू शकता, लिंक देईल मी ह्या व्हिडिओच्या खाली. बघा किती सुंदर कुर्ती आहे ही. डेली यूजला खूप मस्त आहे. समृद्धीने वेअर पण केली आहे, पाहूयात आपण. बघा किती सुंदर दिसतीये. ही एक्स्ट्रा स्मॉल साईजची कुर्ती आहे आणि फक्त ऐंशी रुपयाला. ऐंशी रुपयात कपडा आणि शिलाईसुद्धा नाही आहे मित्रांनो. काय येतं ऐंशी रुपयामध्ये? किती सुंदर दिसतीये. याच्या खाली ब्लॅक किंवा व्हाईट लेगिन्स घेतल्यावर अजून सुंदर दिसते. समृद्धीने जीन्सवरती घातली आहे. नेक्स्ट पार्सल बघूयात काय आहे. गेस करा. ओ लेस. हां, मी एका साडीला लावायला लेस मागवली होती. मला आवड आहे. मी दोनशे अडीचशे रुपयाची साडी घेते आणि तिला छानसं असं लुक देऊन ती डिझायनर बनवत असते मित्रांनो, कारण मला स्मूथ आणि डेली यूज साड्या आवडतात, जास्त हेवी वर्क आवडत नाहीत आणि एक नॉर्मल छोटी लेस असलेल्या आवडतात. बघा, मी साडीला लावून पण दाखवलेली आहे ही.
कशी दिसतीये? तुम्हाला वाटतं का ही साडी तीनशे रुपयाची आहे? खरंच सांगा कमेंट्स करून. अशी लावलेली आहे मी, छान दिसतीये ना? आणि ही प्लाझो पॅन्ट डेली यूजला मागवली होती, कारण मला ब्लॅक प्लाझो मला कम्फर्टेबल प्लाझोमध्ये वाटतं. लेगिन्स खूप स्किन टाईट असतात, त्यामुळे मी प्लाझोच यूज करते. मी एक व्हाईट आणि ब्लॅक कोम्बो प्लाझो मागवल्या होत्या. किती रुपयाला? दीडशे रुपयाला, फक्त दीडशे रुपयाला. तुम्ही जाऊन पाहू शकता. हे टॉप पण मी मागवलं एकशे पंचेचाळीस रुपयाला. तुम्हाला खोटे वाटत असेल लिंक मी टाकते आहे, तुम्ही स्वतः जाऊन पहा आणि या संधीचा लाभ घ्या. सुंदर डेली यूजला अशा कुर्ती आहेत या मित्रांनो. याला फिटिंग केल्यावर मी स्वतः तुम्हाला वेअर पण करून दाखवेल. बघा किती सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्हाला अंडर म्हणजे दोनशेच्या आत जर कुर्ती घ्यायच्या ना, तुम्ही डार्कच कलर घ्या, कारण की मग याला अस्तर नसतं. हा मी तुम्हाला आधीच सांगते. कुर्ती कशी वाटली नक्कीच सांगा. नेक्स्ट पार्सल आहे हे, यात पण कुर्तीच आहे. मला फर्स्ट कुर्ती छान आली म्हणून मी नंतर परत दोन कुर्ती मागवलेल्या होत्या. ही पण कुर्ती खूप सुंदर आहे. वारली पेंटिंग आहे यावरती बघा. वाव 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 पीस आहे मित्रांनो, एकदम सुंदर. मी जवळून दाखवते तुम्हाला कपडा कसा आहे. खूप सुंदर अशी कुर्ती आलेली आहे ही, स्वतः पहा तुम्ही. मी जेव्हा फुल वेअर करेल ना फिटिंग करून, तेव्हा नक्कीच तुमच्या मनात बसेल ही कुर्ती. मला तर फार आवडली आहे. आणि हे लास्ट पार्सल आहे, यासोबत पॅन्ट पण आहे, पाहू शकता तुम्ही. कलर पण खूप सुंदर आहे बघा. नो डाऊट कपडा मित्रांनो, कपडा पण सुंदर आहे. डेली यूजला खूप सुंदर कुर्ती आहे त्या. ही पण कुर्ती दोनशे रुपयाची आहे, कोम्बो पॅन्ट आणि ह्याच्यासहित. सगळं अंडर थर्टीन म्हणजे तीनशेच्या आत सगळं मागवलेलं आहे मी. तर मी ऑर्डर केलेली स्वामींची मूर्ती आणि पूर्ण शॉपिंग कशी वाटली ते नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला न्यू असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. Bye, take care.